त्या शेतात नुकसान झालेलं आहे संत्र्याचं. तीन वाजता पाणी आलं, तीन चार वाजता ढगफुटीसारखं पाणी आलं सर. टोंगं टोंगं पाणी होतं. संत्र्याचं खूप माझं नुकसान झालं आहे. तर एवढीच विनंती आहे का काही ना काही बॉस मदत भेटायला पाहिजे. त्या शेतात नुकसान झालेलं आहे संत्र्याचं. तीन वाजता पाणी आलं, तीन चार वाजता ढगफुटीसारखं पाणी आलं सर. टोंगं टोंगं पाणी होतं. संत्र्याचं खूप माझं नुकसान झालं आहे. तर एवढीच विनंती आहे.
मोठ्या प्रमाणात अ, जोलवाडी जे क्षेत्रात, जोलवाडी देलवाडी क्षेत्रात अ, खूप मोठ्या प्रमाणात पाणी पाणी आलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त ढगफुटीसारखं वातावरण अ, निर्माण झालं आणि सगळ्या शेतातील अ, स- संत्रा हा अ, जास्तीत जास्त प्रमाणात अ, वाहून गेला आणि स संत्र्याच्या झाडाचे नुकसान झालेलं आहे. आपल्या ज्या झाडाला बेगण्या राहते त्या बेगण्या पण अ, तुटलेल्या आहे आणि ढगफुटीसारखं पाणी झाल्या कारणाने जे झाडं अ, जास्त ज्या झाडावर जास्त मोठ्या प्रमाणात माल होता ते झाड त्या झाडांचं पण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि कमीत कमी एका एका शे- एका एका शेतातील ऐंशी ते नव्वद टक्के नुकसान हे अ, झालेलं आहे.